जय सियाराम मंडळी, मी आर्य गुरु आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी 2025 मध्ये, जी निघाली आहे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य प्रेरणेने आणि संकल्पनेतून रामानंद संप्रदायाच्या उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर येथून श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी. आणि आज दिनांक 16 ऑक्टोबर आणि आज आहे या वसुंधरा पायी दिंडीचा तब्बल 36वा दिवस आणि आपण पाहत आहोत आजच्या दिवसाचे हे पहिले सत्र. पृथ्वी माता आता घेईल सुखाचा श्वास, जनजागृती हाच वसुंधरा पायी दिंडीचा ध्यास. वाढते औद्योगिकीकरण आणि शहरीकरण यामुळे पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास होत आहे, पर्यावरणाचा समतोल बिघडत आहे आणि आज पर्यावरणाचे संवर्धन करणे ही काळाची गरज बनलेली आहे. त्याच उद्देशाने पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने ही वसुंधरा पायीदिंडी निघालेली आहे. चला तर मग आपणही सहभागी होऊया आणि अनुभव घेऊया अनमोल क्षणांचा. जय सियाराम.
आकाशाचा गडद रंग हळूहळू लाल, गुलाबी, केशरी रंगछटांनी उजळू लागला आणि त्याचबरोबर कोवळ्या किरणांसह सूर्यनारायण पूर्वेकडून उदयास येऊ लागले. पहाटेच्या शांत वातावरणात पक्ष्यांचा किलबिलाट, पानांची सळसळ आणि मंद वाहणारा वारा अशा रम्य वातावरणात मुक्कामाच्या ठिकाणी काकड आरती संपन्न झाली. काकड आरतीच्या मंजूळ स्वरांनी वातावरणात भक्तिमय लहरी पसरल्या.
नाणीजवासी नाथ महंता
संतांचा सहवास याहून दुसरे भाग्य नाही खास, संतचरणी विश्वास त्यानेच भगवंत जोडला खास. गुरुचरणी अनन्य भावे लीन झाल्यास आणि गुरूंचा सगुण अथवा निर्गुण सहवास लाभल्यास मनात एक अद्भुत आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. प्रभूंच्या सिद्ध पादुकांचे पूजन करताना मन भक्तिमय स्पंदनांनी भरून येते. अशीच भावविभोर अवस्था आजच्या यजमानांची झाली होती. रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे पूजन करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय
तदनंतर धुपारती सर्व यात्रिकी व इतर भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाली.
तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
वासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
दिंडी प्रशासनातर्फे सर्व यात्रिकी व इतर भाविकांसाठी चहापानाची उत्कृष्ट सोय करण्यात आली होती. सर्व यात्रिकींनी व इतर भाविकांनी देखील चहापानाचा आस्वाद घेतला. तदनंतर सुंदर सजावट केलेल्या रथामध्ये पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना विराजमान करण्यात आले व लगेचच अतिशय उत्साहाने या वसुंधरा पायी दिंडीने नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी
वसुंधरेचे रक्षण ही आजच्या युगातील सर्वात मोठी गरज आहे. निसर्गाची माया, झाडांची सावली, नद्यांची निर्मळता आणि आकाशाची नितळता टिकवायची असेल तर आपल्याला तिच्या सेवेसाठी पावले उचलावी लागतील. हाच विचार जिवंत करणारी दिंडी म्हणजे वसुंधरा पायीदिंडी. या दिंडीतील प्रत्येक यात्रिकीचे पाऊल जणू पृथ्वीमातेला केलेला प्रणाम आहे. या शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध चालणाऱ्या दिंडीमधून समाजाला हे पटवून दिले जाते की वसुंधरेची सेवा हीच खरी साधना आहे. श्री क्षेत्र नाणीजधामकडे निघालेली ही यात्रा भक्तीचा उत्सव असला तरी तीव्र जनजागृतीचेही द्योतक आहे. यात्रिकींच्या मुखातील गुरुनामाच्या गजरात प्रेम, करुणा आणि कृतज्ञतेचे स्वर मिसळलेले आहेत. प्रत्येक यात्रिकीचे पाऊल म्हणजे निसर्गरक्षणाप्रती प्रतिज्ञा आणि प्रत्येक स्वर म्हणजे हरित क्रांतीच्या यज्ञकुंडातील आहुती. ही दिंडी आपल्याला आठवण करून देते की झाडे, पाणी आणि वसुंधरेचे सौंदर्य यांचे संरक्षण करणे हाच खरा मानवधर्म आहे. कारण निसर्ग वाचला तरच जीवन वाचेल. त्यामुळे वसुंधरा पायीदिंडी ही केवळ एक धार्मिक यात्रा नाही, तर निसर्ग संरक्षणाप्रती घेतलेली प्रतिज्ञा आहे.
वासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
आज मनुष्य विज्ञान व प्रगतीच्या मागे धावत असताना नकळत त्याचे निसर्गाकडे दुर्लक्ष होत आहे. जंगलतोड, प्रदूषण, प्लास्टिकचा वापर, रासायनिक खतं आणि औद्योगिक कचरा यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास दिवसेंदिवस वाढत आहे. हवा, पाणी आणि माती दूषित होत असल्याने मानवी आरोग्यावर गंभीर परिणाम दिसू लागले आहेत. ऋतुचक्र बिघडले, पावसाचे प्रमाण कमी जास्त झाले, तर कधी अतिवृष्टी, दुष्काळ अशा आपत्ती वारंवार येऊ लागल्या आहेत. हे सर्व मानवाच्या आयुष्यावर गंभीर परिणाम करत आहे. पर्यावरण वाचवण्यासाठी आपण प्रत्येकाने जबाबदारीने वागणे अत्यंत गरजेचे आहे. झाडे लावणे आणि त्यांचे संगोपन करणे, पाण्याची बचत करणे, प्लास्टिकचा वापर कमी करणे, पुनर्वापर आणि पुनर्निर्मितीला प्राधान्य देणे, स्वच्छता राखणे, नैसर्गिक साधनसंपत्तीचा काटकसरीने वापर करणे या छोट्या वाटणाऱ्या पण परिणामकारक गोष्टी केल्या तर पर्यावरणाचा ऱ्हास रोखता येईल. निसर्गाचे रक्षण हीच खरी भविष्यातील गुंतवणूक आहे. आज आपण पावले उचलली तर उद्याचा श्वास स्वच्छ, पाणी शुद्ध आणि पृथ्वी हिरवीगार राहील. पर्यावरण वाचवणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि हाच दिव्य संदेश जनमानसांपर्यंत पोहोचवण्याचे अनमोल कार्य या वसुंधरा पायीदिंडी अंतर्गत केले जात आहे.
जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
पर्यावरण रक्षणाचा मूलमंत्र जनमानसांच्या हृदयात खोलवर रुजवण्याचे कार्य करत चाललेली ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचलेली आहे ज्योतिबा दूध संकलन केंद्र, उंडाळे, तालुका कराड या ठिकाणी. या ठिकाणी सर्व यात्रिकी व इतर भाविकांसाठीही अल्पोपहाराची उत्तम सोय करण्यात आली होती. आजच्या अल्पोपहाराच्या अन्नदात्या आहेत निर्मला वसंत चौहान. अन्नदात्यांचे खूप खूप अभिनंदन.
तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ
आजचे युग म्हणजे प्रगती, स्पर्धा आणि तंत्रज्ञान यांचे युग. या प्रगत काळात औद्योगिकीकरणाने मानवी जीवनाची दिशा आणि दशा दोन्ही बदलून टाकल्या आहेत. गावोगावी उभे राहिलेले कारखाने, विकसित झालेली शहरे आणि निर्माण झालेल्या रोजगाराच्या संधींनी देशाच्या अर्थव्यवस्थेला मोठे बळ दिले आहे. औद्योगिकीकरणामुळे उत्पादन क्षमता वाढली, नवीन शोध लागले आणि जीवनमान उंचावले, हे त्याचे सकारात्मक रूप आहे. परंतु दुसऱ्या बाजूला या वाढत्या औद्योगिकीकरणाचे दुष्परिणामही तितकेच गंभीर आहेत. निसर्गाचे रक्षण करण्यात आपण मागे पडू लागलोय. धूर, प्रदूषण आणि कचऱ्याचे डोंगर यामुळे निसर्गाचा समतोल ढासळत आहे. औद्योगिक सांडपाणी नद्यांना विषारी बनवत आहे. धूर प्रदूषण करत आहे आणि शेतजमिनींचा कस कमी होत आहे. माणूस आपल्या सुखसोयींसाठी निसर्गाचे रक्षण करण्यात कमी पडत आहे. म्हणूनच आज गरज आहे संतुलित औद्योगिकीकरणाची. उद्योग वाढोत, पण निसर्गही टिकला पाहिजे. स्वच्छ ऊर्जा, पुनर्वापर, हरित तंत्रज्ञान, पर्यावरणपूरक धोरणांचा अवलंब करणे हे काळाचे आव्हान आहे. औद्योगिक प्रगती ही निसर्गाच्या आशीर्वादानेच टिकू शकते. उद्योग हा विकासाचा पाया असावा, पण पर्यावरणाचे रक्षण हा त्याचा श्वास असावा.
नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी.
ध्वनी म्हणजे आवाज. योग्य प्रमाणातला आवाज आनंद देतो, पण अतिरेक झाला की तोच त्रासदायक ठरतो. गाड्यांचे हॉर्न, मोठ्या आवाजातील फटाके, लाऊडस्पीकर, कारखान्यांचा आवाज या सगळ्यामुळे वातावरणात अनावश्यक आवाज वाढतो. यालाच ध्वनी प्रदूषण म्हणतात. ध्वनी प्रदूषणामुळे माणसाला डोकेदुखी, चिडचिड, झोप शांत न लागणे, रक्तदाब वाढणे असे त्रास होतात. पक्षी व प्राण्यांनाही हा त्रास होतो. निसर्गातील शांतता हरवते. बघायला गेलं तर उपाय सोपे आहेत. हॉर्नचा कमी वापर करणे, लाऊडस्पीकरचा आवाज मर्यादित ठेवणे, फटाके कमी फोडणे आणि शांततेची काळजी घेणे. यामुळे आपण ध्वनी प्रदूषण कमी करून नक्कीच शांतता विस्थापित करू शकू. शांतता हीच खरी संपत्ती आहे. ध्वनी प्रदूषण टाळले तर जीवन सुखी आणि निरोगी राहील.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
आता ही वसुंधरा पायीदिंडी पोहोचलेली आहे दुपारच्या महाप्रसादाच्या ठिकाणी, म्हणजेच गुरुकुल शाळा घोगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी. येथे सर्व भाविकांनी वसुंधरा पायीदिंडीचे अतिशय उत्साहाने स्वागत केले. स्वागत समयी सुहासिनी महिलांनी पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे औक्षण केले. वातावरणात एक अद्भुत सकारात्मकता पसरली. तदनंतर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना संतपीठावर विराजमान करण्यात आले.
तुची योगी राया.
गुरु म्हणजे ज्ञानाचे महासागर असतात. ज्या महासागरात जितके खोलवर जाऊ तितकेच ज्ञानाने समृद्ध होऊ. गुरुपादुका म्हणजे ज्ञान, श्रद्धा आणि गुरूंच्या निर्गुण स्वरूपाचे प्रतीक असतात. आणि म्हणूनच प्रभूंच्या सिद्धपादुकांचे पूजन करताना मनात एक अद्भुत प्रेमलहरी पसरतात. रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे पूजन करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
तदनंतर दुपारच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. सर्व यात्रिकींनी व इतर भाविकांनी देखील महाप्रसादाचा आस्वाद घेतला. आजच्या महाप्रसादाचे अन्नदाते होते सरिता नितीन भागवत. त्यांनी अतिशय सुंदररित्या अन्नदानाची ही सेवा पूर्ण केली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप कौतुक. अशा पद्धतीने आज आपण या वसुंधरा पायी दिंडीचा पहिल्या सत्रातील प्रवास पाहिला. आता अल्पविश्रांतीनंतर पुन्हा भेटूया दुसऱ्या सत्रात. जय सियाराम.
जवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.